नमस्कार. UDISE पोर्टलमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी vidyarthi pramotion करणे सुरू झालेले आहे. promotion kase karave, ते फायनलाइज कसे करावे आणि त्यासाठी विद्यार्थ्यांची कोणती माहिती आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम शाळेचा UDISE कोड आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावे. त्यानंतर आपल्याला दोन टॅब दिसतील, दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस. तर आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीसमधील विद्यार्थ्यांचे प्रमोशन या ठिकाणी करायचे आहे. त्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसवर क्लिक करावे. त्यानंतर डाव्या बाजूला टॅब दिसतील, त्यापैकी स्टुडंट मुव्हमेंट अँड प्रोग्रेशन या टॅबवर क्लिक करावे. त्यामध्ये प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी हा टॅब आपल्याला दिसेल. त्यानंतर डाव्या बाजूला प्रोग्रेशन मॉड्यूल हा टॅब दिसत आहे आणि त्यावर क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला ज्या वर्गाचे प्रमोशन करायचे आहे ती इयत्ता निवडायची आहे आणि तुकडी निवडून गोवर क्लिक करावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव दिसेल. विद्यार्थ्याचे मागील इयत्तेचे गुण आणि मागील वर्षातील कामाचे दिवस, उपस्थिती दिवस आपल्याकडं असणं आवश्यक आहे. प्रोग्रेशन स्टेटसमध्ये आपल्याला चार टॅब दिसतील: Promotion, promoted passed with examination, not promoted, promoted without examination असे चार टॅब आहेत. त्यापैकी योग्य टॅब निवडावा. त्यानंतर मागील वर्षातील एकूण गुणांची टक्केवारी टाकावी. ही टक्केवारी वार्षिक असावी आणि पूर्णांकामध्ये टाकता येईल. त्यानंतर विद्यार्थ्याचे मागील वर्षातील उपस्थितीचे एकूण दिवस या ठिकाणी टाकायचे आहेत आणि त्यानंतर विद्यार्थी याच शाळेत शिकत आहे किंवा दाखला घेऊन गेला तो आपल्याला पर्यायामधून निवडायचा आहे. योग्य पर्याय या ठिकाणी निवडून आपल्याला पुढे विद्यार्थ्याची इयत्ता आलेली आहे, म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसमधील इयत्ता या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर तुकडी निवडावी. या ठिकाणी स्टेटस अजून अपडेट झालेला नाही. त्यानंतर अपडेटवर क्लिक करावे.
या ठिकाणी विद्यार्थ्याचे प्रमोशन सक्सेसफुली झालेले आहे. अशाच पद्धतीने आपल्याला शाळेतील इतर विद्यार्थ्यांचे प्रमोशन पूर्ण करायचे आहे. vidyarthi pramotion करण्यापूर्वी आपल्याकडे त्याचे एकूण गुण आणि मागील वर्षातील उपस्थितीचे दिवस असणे आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला प्रमोशन फायनलाइज करायचे आहे. फायनलाइज कसे करावे ते आपण पाहूया. या ठिकाणी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन झाल्यानंतर आपल्याला फायनलाइज करायचे आहे. फायनलाइजवर क्लिक करावे. त्यानंतर सर्व संख्या बरोबर आहेत का पाहावे आणि त्यानंतर कन्फर्मवर क्लिक करावे. अशा पद्धतीने वर्गाचे प्रमोशन फायनलाइज झालेले आहे. त्यानंतर आपण इतर वर्गाचे प्रमोशन करायचे आहे. त्यानंतर स्टेटस पाहूया. या ठिकाणी सेक्शन वाईज स्टेटस पाहिल्यानंतर आपल्याला फायनलाइज झालेले दिसेल. त्यानंतर शाळेतील शेवटच्या वर्गातील विद्यार्थ्याचे promotion kase karave ते आपण पाहूया. शाळेमध्ये आपल्या शेवटचा जो वर्ग आहे त्या विद्या त्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन अगोदर करून घ्यावे. या ठिकाणी स्टेटस निवडताना left school with T C असा स्टेटस आपल्याला निवडायचा आहे, म्हणजे तो विद्यार्थी आपल्या शाळेच्या ड्रॉपबॉक्समध्ये जाणार आहे. त्यानंतर इयत्ता आलेली आहे आणि अपडेटवर क्लिक करावे. या ठिकाणी तो विद्यार्थी आपल्या शाळेतील ड्रॉपबॉक्समध्ये जाईल. त्यानंतर फायनलाइज करावे. फायनलाइज केल्यानंतर प्रमोशन पूर्ण झालेले आहे. त्यानंतर प्रमोशन केल्यानंतर करेक्शन कसे करावे ते सुद्धा आपण पाहूया. या ठिकाणी इयत्ता आणि संख्या आलेली आहे. प्रमोशन केल्यानंतर संख्या आलेली आहे पुढील वर्गामध्ये आणि या ठिकाणी सर्व वर्गाचे प्रमोशन फायनलाइज झालेले आहे.
त्यानंतर करेक्शन कसे करावे ते आपण पाहूया. इयत्ता निवडावी, त्यानंतर तुकडी निवडावी आणि करेक्शनवर क्लिक करावे. या ठिकाणी ज्या माहितीमध्ये आपल्याला बदल करायचा आहे ती माहिती या ठिकाणी अपडेट करता येईल. प्रमोशन स्टेटस, टक्केवारी, उपस्थिती दिवस, तुकडी ही माहिती आपल्याला बदलता येईल आणि त्यानंतर अपडेटवर क्लिक करावे. त्यानंतर प्रमोशन फायनलाइज कसे करावे ते आपण पाहूया. आपण शाळेतील सर्व वर्गाचे प्रमोशन फायनलाइज केलेले आहे. त्यानंतर शाळेचे फायनलाइज करणे आवश्यक आहे. या ठिकाणी प्रमोशनच्या टॅबमध्ये आपण प्रमोशन टॅब ओपन केल्यानंतर गोवर क्लिक करावे. या ठिकाणी फायनलाइज असे आलेले आहे. सर्व सूचना वाचाव्यात आणि त्यानंतर चेकबॉक्सवर क्लिक करावे आणि सबमिटवर क्लिक करावे. या ठिकाणी शाळेचे प्रमोशन फायनलाइज झालेले आहे आणि या ठिकाणी तसा रिमार्कसुद्धा आलेला आहे. अशा पद्धतीने आपण वर्गातील विद्यार्थ्याचे प्रमोशन, त्यानंतर वर्गाचे प्रमोशन आणि शाळेचे प्रमोशन पूर्ण केलेले आहे. या ठिकाणी संख्या अपडेट होत आहेत. धन्यवाद.